भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
रामभाऊ बळीराम मक, राहणार बळीराम मक.
रामभाऊ मक, गाव पोखरी, अच्छा, जिल्हा बुलढाणा.
हां, पोखरी, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा.
तुम्ही आपलं हे धन्वंतरीचं कॅटलरिच हे प्रोडक्ट कोणासाठी वापरलं?
हां. हां. हे बैलासाठी वापरलं.
या बैलासाठी, है ना?
हां.
बरं, याचा तब्येतीचा काय प्रॉब्लेम झाला होता?
तो म्हणजे एकदम असा सुकाटलेला होता, काहीच खात नव्हता, पेत नव्हता, चारा पण चांगला खात नव्हता.
हां, असं, हां.
या प्रोडक्टपासून त्याचा खूप
मग तुम्ही त्या प्रॉब्लेमसाठी डॉक्टर बोलवले असतील ना?
ही. हां, पण त्यांच्याकडून काही फायदा एवढा भेटला नाही, रिझल्ट नाही लागला.
बरं, मग तुम्हाला एक दिवस हे कॅटलरिच या प्रोडक्टची माहिती झाली.
हां, हे प्रोडक्टची माहिती झाल्यामुळे.
हे नंदूभाऊ पाटील आले होते एकदा बुलढाण्यावरून, मग तुम्ही हे प्रोडक्ट चालू केलं.
हां, मोताळ्याचे. हो.
बरं, चालू केल्यावर तुम्हाला किती दिवसामध्ये काय फरक आला मग?
तो 8 दिवसापासून म्हणजे बराचसा खाया पियायला लागला, पाणी वगैरे प्यायला लागला, वाढलं.
असं, त्याचं खाणं पिणं वाढलं, पाणी प्यायला लागला आणि तब्येत चांगली झाली.
तब्येत चांगली झाली, चोपडा पडला आता.
नाही तर हे प्रोडक्ट चालू करायच्या अगोदर कशी तब्येत झाली होती?
नाही, एकदम म्हणजे असा लुकडा पेशंटसारखा, हड्ड्या दिसायला लागला.
हड्ड्या दिसायला लागल्या होत्या आणि दुरुस्ती होत नव्हती, मग तुमची
नाही.
चाराही खात नव्हता.
चिंता वाढली होती.
हां, चिंता म्हणजे ते बदलून टाकलं होता त्याला पेरणी.
अच्छा, म्हणजे पेरणीत तर तुमच्या कामात येणार नव्हता.
नाही.
आता मात्र आता मार्च महिन्याच्या आपण सॉरी एप्रिल महिन्याच्या 5 तारखेमध्ये आपण बोलतो आहोत.
हो.
आता तुम्हाला मात्र असं खात्री झाली का हा पेरणी करू शकतो आता, तब्येत चांगली झाली.
हा, पेरणी करू शकतो. हो.
इतर डॉक्टरांच्या काही गोळ्या औषध चालू आहे का आता?
आता सध्या कोणाचंच नाही, सध्या फक्त एकच तुमचं प्रोडक्ट चालू आहे.
हे आपलं एकच प्रोडक्ट चालू आहे. तर तुम्हाला जो अनुभव आला, तुम्हाला जो रिझल्ट आला धन्वंतरीच्या या प्रोडक्टचा, त्याबद्दल तुमचं आता पूर्ण समाधान आहे?
हां. हो, बिलकुल.
ठीक आहे, धन्यवाद.